नमस्कार. आता प्रियाने अश्विनवर घाणेरडे आरोप केलेले असतात. अश्विन हा ओरडून ओरडून सांगत असतो, मी काही केले नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. ही तन्वी एक नंबरची खोटारडी मुलगी आहे. बरं झालं दादाचं आणि तिचं लग्न झालं नाही, ती माझ्यावर खोटे आरोप करते. तेव्हा कल्पना म्हणते, अरे अश्विन, तन्वी असं का कशाला खोटं बोलेल? एखादी मुलगी आपल्या अब्रूचे धिंडवडे असे नाही काढू शकत. तेव्हा अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, हो बोलू शकते ही मुलगी, ही मुलगी स्वतःच्या अब्रूचे देखील धिंडवडे काढेल, एवढी ही बेकार मुलगी आहे. तुम्हाला माहीत नाही ही कशी आहे ते. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. चैतन्य म्हणतो, बरं झालं दादा तू आलास. अरे बघ ना, ही बघ माझ्यावर कसे घाणेरडे आरोप करते. आता मात्र प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया चैतन्यवर धावून जाते, त्याच्यावर हात उचलते. आता अर्जुनला ते सहन होत नाही. अर्जुन जातो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावावर हात उचलायची? अगं घाणेरडे आरोप करतेस आणि त्याच्यावरच हात उचलतेस, चल निघ इथून. आता मात्र प्रियाला काय बोलावं समजत नसतं. कल्पना म्हणते, अर्जुन. अर्जुन म्हणतो, मम्मा मम्मा तू ह्या मुलीवर कसा विश्वास ठेवू शकतेस? अगं ही एक नंबरची विश्वासघातकी मुलगी आहे. हिच्यावर विश्वास ठेवून तू चूक करतेस आणि आपल्या अश्विनवर तू अविश्वास दाखवतेस. अगं आपला अश्विन असं करणं कधीच शक्य नाही. सायली देखील म्हणते, हो आई, आपले अश्विन भाऊजी असं करूच शकत नाही. ही प्रिया खोटं बोलते, ती एक नंबरची खोटारडी आहे. तेव्हा लगेच प्रिया सायलीला विचारते, काय गं तुझ्याकडे पुरावा काय आहे? सायली म्हणते, आम्हाला पुराव्याची गरज नाही, कारण अश्विन भाऊजी कसे आहेत हे मला चांगलं माहीत आहे, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आता अश्विनची अर्जुन आणि सायली बाजू घेत असतात. ते बघून अश्विनला बरं वाटतं. आता अश्विन म्हणतो, खरंच दादा वहिनी तुम्ही माझ्या बाजूने आहात, माझी बाजू घेताय, तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे. मी खरंच मनापासून सांगतोय, मी शपथ घेतो की मी असं घाणेरडं काम केलेलं नाहीये आणि इथून पुढे कधी करणारही नाही. मी फक्त एकाच मुलीवर प्रेम केलं होतं आणि तिने माझा विश्वासघात केला. मी तिथून पुढे कोणत्याही मुलीकडे तोंड वर करून बघितलं नाहीये आणि ही माझ्यावर एवढे घाणेरडे आरोप करते, हे मला पटतच नाही. सायली म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही नका काळजी करू, आम्ही आहोत तुमच्या दोघंही सोबत. तेव्हा कल्पना म्हणते, अरे पण ही का खोटं बोलेल? तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं मम्मा ही खोटं बोलेल, तुला माहीत आहे ना ही कशी खोटारडी आहे. हिने याआधी आपल्या घरात येऊन किती कांड केले आहेत माहीत आहे ना तुला? पूर्णा आजीच्या कॉफीमध्ये एक्स्ट्राची साखर हिनेच टाकली होती. अजून हिने भरपूर कांड केले आहेत. तेव्हा तिने विचार केला नाही पूर्णा आजीला त्रास होईल म्हणून? नाही, सायलीवर आरोप करायचा होता. सायलीला हिला घरातून बाहेर काढायचं होतं म्हणून असलं हिने घाणेरडं काम केलं. अशी ती भरपूर घाणेरडी काम करते आणि आता देखील ती घाणेरडंच काम करत आहे. आपल्या अश्विनवर, धुतल्या तांदळासारख्या माणसावर ती आता घाणेरडे आरोप करत आहे. हे मला मुळीच पटतच नाही. आता अर्जुन सायली अश्विनच्या मागे भक्कमपणे उभे असणार असतात, त्यामुळे प्रियाचं काहीच चालत नाही, तिची डाळच शिजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.